पतीचं कलेवर तिथं ठेवील मी आणि इथपर्यंत आले. कुणीही येऊ दे, कुणी जरी आला असेल तरी सुद्धा क्षत्रिय.
या रणसंग्रामात एक दैदिप्यमान स्त्री खेळ तुझ्या स्त्री तत्वाला सादर दंडवत. पण आश्चर्य वाटू लागले.
मनात इच्छा नसताना सुद्धा कर्तव्य म्हणून माझे हात आशीर्वादासाठी पुढे झाले. पण यावेळी
नाटसिंह पांडव कटकातील एक वीर मेघवर्णाशी आमच्या देवाला
पांडव गटातील वीर
हा
का आला तुम्ही?
अश्वाच्या मुक्ततेसाठी हा जो रणसंग्राम सुरू आहे आणि त्याच कार्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
हा, अधर्माचा रणसंग्राम की धर्माचा?
अश्वमुक्तीसाठी रणसंग्राम आमच्या मते
तुमचं मत नको, जे काय आहे ते सांगा.
आमचा अश्वबंधन आहे, अर्थात तो अश्व आम्हाला हस्तगत करण्यासाठी आम्ही जो संग्राम चालविलाय तो आमच्या मते धर्माचा आहे.
ते मी म्हणत नाही. हे युद्ध जे चाललं, तुम्ही युद्ध केला ते धर्मानं केला ते अधर्मानं केलं.
मग हा म्हणजे आपल्याला काय म्हणायचंय?
एकच माझी सौभाग्य देवता यहलोकी यात्रा संपून परलोकी गेली.
हा
तुम्ही पांडव गटातील वीर आहात ना?
होय.
मग हे तुम्हाला माहित नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
काय म्हणायचं आपल्याला नेमकं काय म्हणायचंय याचा मी विचार करतोय.
नेमकं तुम्ही विचार करत राहा. तुम्ही आता पत्नीचा विचार करा.
मुळीच नाही, कारण जोपर्यंत आम्ही अश्वाला मिळवित नाही तोपर्यंत आम्ही माघारी जाणार नाही.
का कारण आहे त्याला. मी असं म्हटलं का म्हटलं विचारलंच नाही.
का का म्हणतो नाही, तुम्ही सांगावं असं आम्हाला वाटते, कारण तुम्ही म्हणता उत्तर तुमच्याजवळ असणार, कशाला म्हणताय तुम्ही सांगणार.
हा, म्हणजे मी सांगितलं म्हणून आता का विचारलं? हो, एकच करा, तुम्हाला जर हे काहीच माहिती नाही तर फक्त एक पत्नीचाच विचार करा.
हा हो. तुम्ही तुम्ही अधर्माचं म्हणालात, अधर्म कोणता तुमच्या मते वाटला तो आम्हाला सांगा.
आणखी तुम्हाला काही? हा, अधर्म एकच.
हा
हे जर धर्मयुद्ध असेल, धर्मानं पांडवाचे जर पांडव जर पुरस्कृत असतील, पुरस्कर्ते असतील, तर माझ्या पतीला अधर्मानं का मारलं?
हा म्हणजे कोणत्या प्रतीनं?
म्हणजे कोणत्या प्रकारे
नाही, तुम्हाला जो अधर्म वाटतोय तो कसा तो सांगा.
तुम्ही कसं मारलं ते माहित नाही का?
तुम्हाला ज्ञात असते जी प्रतिज्ञा ठरली
म्हणजे तुम्ही नाही, म्हणजे तुम्ही युद्ध केलात पांडवांनी तेव्हा तुम्ही नव्हता त्या.
नाही, पांडवांनी मारिला हे योग्य म्हणाला, पण पांडव कटकात मी होतो, पांडवातील एका वीरानं मारिला, मी मारिला नाही, मी मारिला नाही.
हो, मग तुम्हाला माहित नाही का? तुम्ही नव्हता म्हणजे कमाल.
कारण हा जो रणसंग्राम आहे, एक वीर एका वाटेला असतो, दुसऱ्या दिश दुसऱ्या दिशेला असतो.
हा, तुम्ही आता असं करा, तुम्ही आता दुसऱ्या दिशेला चला, या वाटेला येऊ नका तुम्ही.
मी दुसऱ्या दिशेला लढत होतो, मुळीच नाही, मला साऱ्या वाटेला जायचं नाही.
म्हणून आता हे तुम्ही सांगत असाल तर धर्माचे पुरस्कर्ते तुम्ही आहात. माझ्या पतीला तुम्ही अधर्माने मारलात, कारण धर्म नियम ठरले होते आणि हे धर्म नियम. आणि एक लक्षात घ्या, मी पत्ती म्हणाले, काही जणांचा गैरसमज झाला असेल.
हा हा हा
पत्तीचा अभ्यास तुमचा चांगला आहे, युद्धाचं तुम्हाला काही माहित नाही, कारण युद्ध एका बाजूला आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला.
हा कारण युद्धात एकच वीर लढत नसतो, असंख्य वीर लढतायत हे तुम्हाला दिसत नाही का?
तुम्हीच सांगितला हो, एवढा मोठा वीर गेला तर तुझ्यासारख्या एका वीराला कोण आणि कसा गेला हे माहित.
हा नाही, वीर गेला तो आम्हाला निश्चित माहित आहे, काय घडलं तेही माहित आहे.
पण
पण तुम्ही म्हणालात अद पांडवांनी अधर्म केला, आता तुम्हाला कसा अधर्म वाटला हे तुम्ही सांगायला हवंय, आम्ही सांगू.
मला एक सांगा, हा धनुर्धारी पार्थ कोण आहे तुमचे यावेळी?
हा कोण म्हणजे आजोबा.
आजोबा नको, नाता नको सांगू, काय स्थान काय आहे त्यांचं?
हा
अश्वमेध तुम्ही करता आहात ना, तुम्ही अश्व सोडलात ना, मग धनुर्धारी पार्थ कोण म्हणून आहे?
हा आमच्या वीरातील एक सेनानी, प्रमुख सेनानी
जाऊ दे, तुमचा हा विषय नाही, तुम्हाला हे काही कळणार नाही.
तुम्हाला नाही.
हाती संघर्ष घेताय आणि वीर म्हणून एक फक्त सांगते मी, कुणातरी गैरसमज होतोय म्हणून पत्तीचा विषय सांगते.
हा हा.
पत्ती कशाला म्हणतात? इतर पत्ती नव्हे, पाच पायदळ, पाच पायदळ, तीन अश्व, एक गज म्हणजे हत्ती, एक रथ आणि त्यावरील स्वार, हे सगळं असतं, त्याला एक पत्ती म्हणतात. आणि म्हणूनच हा डाव साधण्यासाठी यावेळी संघर्ष विषय आहे. चला.
मी अधनाशी भीती मना, योग्या धना शौर्य चिंतना. मी अधनाशी भीती मना, योग्या धना शौर्य चिंतना. मी अधनाशी भीती मना, योग्या धना शौर्य चिंतना. आहान रविही मकरही भययुत रहणी, रविही मकरही, रविही मकरही, रविही मकरही भययुत रहणी, तेन च दीप मना, तेन च दीप मना. मी अधनाशी भीती मना. आहा.